नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gav Kheda News मध्ये. राहुरी नगर परिषदेत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी गड राखत चोवीस पैकी सतरा जागेवर दणदणीत यश मिळवत नगराध्यक्षपद देखील काबीज केले आहे. विरोधी पक्षाला अवघ्या सात जागेवर समाधान मानावे लागले. विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे जवळपास तीन हजार मतांनी विजयी झाले आहेत. सकाळपासूनच मतमोजणीच्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी सुरू केली आणि विजयी उमेदवार घोषित होताच कार्यकर्त्यांनी प्राजक्त तनपुरे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, अरुण तनपुरे, भाऊसाहेब मोरे यांना खांद्यावर घेत जल्लोष साजरा केला. राहुरीकरांनी जो आमच्यावर विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला आम्ही सार्थ करू आणि भविष्यात राहुरी शहराचा सर्वांगीण विकास करण्यास कटिबद्ध आहोत, असा विश्वास माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त करत जनतेचे आभार मानले आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी शहराच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या सहकार्याने माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे यांनी राहुरीमध्ये जोरदार कमबॅक केले आहे. या प्रसंगी आमचे प्रतिनिधी अक्षय साळवे यांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या विकास आघाडीच्या पॅनलला घवघवीत यश राहुरी नगरपालिकेमध्ये मिळालेले आहे. त्यामध्ये त्यांनी सतरा जागा नगरसेवकच्या आणि एक नगराध्यक्षपदाची बाजी मारलेली आहे. या त्याबद्दल सर्वप्रथम दादा तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. इथून पुढची माहिती आपण दादांकडून घेऊ.
मी राहुरी शहरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या सगळ्या आर्थिक ताकदीपुढं या राहुरी शहरवासियांनी आमच्या विकास आघाडीला वर विश्वास ठेवला. मागच्या पाच वर्षात जेव्हा सत्ता असताना केलेली विकास कामं असतील, लोकांशी असलेले चांगले संबंध असतील, प्रेमाचे संबंध असतील, या सर्व जोरावरती राहुरीकरांनी जे प्रेम आम्हाला या ठिकाणी दिलं त्यांचा निश्चितपणे विश्वास सार्थ ठरून पुढचे पाच वर्ष चांगला विकास या शहराचा केला जाईल असं आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
आता इथून पुढं दादा जि- जिल्हा परिषद आणि आपली आमदारकीची पोटनिवडणूक अ, लागणार आहे, त्याबद्दल आपली तयारी काय असेल किंवा आपण कोणत्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढण्यास इच्छुक आहात?
आता आज आज आमचा आता विजय विजयचा काय आस्वाद घेऊ द्या आज आम्हाला, त्यानंतर उद्यापासून पुढचा विचार करू.
अशाच राजकीय, सामाजिक, क्रीडा आणि इतर बाबीवर अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामॅन सफवान शेखसह प्रतिनिधी अक्षय साळवे, Gav Kheda News, आपलं गाव आपली बातमी.